श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पाद शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. सर्ववेदान्तसिद्धान्तगोचरं तमगोचरं गोविंदं परमानंदं सद्गुरुं प्रणतोऽस्म्यहम्. आचार्यांच्या विवेकचूडामणी ग्रंथाचं आपण चिंतन करतोय आणि या ग्रंथाचं चिंतन करत असताना आपण आचार्य आता म्हणजे गुरु शिष्याला जो उपदेश करतायत, अंतिम उपदेश, त्याचा विचार आपण पाहतोय. तो विचार पाहण्यापूर्वी 550 ते 553 या श्लोकांचं एकदा एकत्र पठण करूया. स्रोतसा नीयते दारु यथा निम्नो ततस्थलं दैवेन नीयते देहो यथा कालोपभुक्तिषु.
प्रारब्ध कर्म परिकल्पित वासनाभिः संसारी वच्चरति भुक्तिषु मुक्तदेहः सिद्धः स्वयं वसति साक्षिवदत्र तूष्णीं चक्रस्य मूलमिव कल्पविकल्पशून्यः. नैवेन्द्रियाणि विषयेषु नियुङ्क्त एष नैवापयुङ्क्त उपदर्शनलक्षणस्थः नैव क्रियाफलमपीशदवेक्षते सः स्वानंदसान्द्ररसपान सुमत्तचित्तः. आचार्य म्हणतायत, जो साक्षी रूपाने स्थित आहे असा हा ब्रह्मज्ञानी पुरुष, ब्रह्मज्ञानी महात्मा विषयांना इंद्रियांच्या ठिकाणी किंवा विषयांमध्ये इंद्रियांना प्रवृत्त करत नाही. इंद्रियांना अशी सवय झाली आहे की त्यांनी आता विषयाचं चिंतन सोडून दिलंय, म्हणून पुढे जाऊन म्हणू शकतो की विषयांनी इंद्रियांकडे येणं सोडून दिलेलं आहे. म्हणजेच विषयांचं विषय म्हणून भान होणंही थांबलेलं आहे. वैराग्याचा विचार करत असताना इथे दोन प्रकारे विचार करता येतो. तो असा, हा विषय आहे परंतु त्यामध्ये माझं स्वारस्य नाही असा विचार असणं आणि त्यामुळे इंद्रियांची प्रवृत्ती न होणं. जिथे बुद्धीच्या द्वारे विवेक आहे, वैराग्य आहे आणि काही अंशी स्वप्रयत्न, आणि परमवैराग्यामध्ये मात्र त्या पदार्थाचं विषय रूपाने ज्ञान होणं देखील थांबलेलं आहे. पदार्थाचं विषय रूपाने ज्ञान होणं देखील थांबलेलं आहे, असा जो विचार आहे तो इथे. पुढे म्हटलं की नैव क्रियाफलमपीश दवैक्षते सहा, तो त्या कर्माच्या फळाला पाहत देखील नाही. का? कारण तो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती झालेला आहे, त्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी एकनिष्ठ झालेला आहे. पुढे आता आचार्य म्हणतायत 554, लक्ष्यालक्ष्यगतिं त्यक्त्वा यस्तिष्ठेत् केवलात्मना शिव एव स्वयं साक्षादयं ब्रह्मविदुत्तमः. आचार्य म्हणतायत, लक्ष्यालक्ष्यगतिं त्यक्त्वा, यः जो लक्ष्यालक्ष्य, लक्ष्य अलक्ष्य, लक्ष्यालक्ष्य, लक्ष्यालक्ष्यगतिं त्यक्त्वा, लक्ष्य आणि अलक्ष्य, विदित आणि अविदित गतीचा त्याग करून केवलात्मना तिष्ठेत, केवल आत्मरूपाने जो स्थित राहतो, केवल आत्मरूपाने, म्हणजे कसा विचार आपण विस्ताराच्या वेळेला पाहू, केवळ आत्मरूपाने स्थित राहतो असा अयम ब्रह्मविदुत्तमः, असा तो हा ब्रह्मविदुत्तम, ब्रह्मविदांमध्ये उत्तम श्रेष्ठ, स्वयं साक्षात शिवः एव अस्ति, तो स्वतः साक्षात शिव आहे. शिव म्हणजे कैलासाधिपती शिव नव्हे, शिव म्हणजे शंकर, मंगल, ब्रह्म, ब्रह्मतन्मंगलम विदुः. विस्ताराच्या वेळेला पाहूया, विस्तार करूया. सरलार्थ एवढाच आहे, जो विदित आणि अविदित गतीचा त्याग करून केवळ आत्मस्वरूपाने राहतो तो ब्रह्मवेत्यांमध्ये श्रेष्ठ स्वतः शिव आहे. काय म्हटलंय लक्षात घ्या. लक्ष्य आणि अलक्ष्य गतीचा त्याग करून, लक्ष्य अलक्ष्य जे विदित आहे आणि अविदित आहे अशी गती. गतीचा अर्थ ज्ञानही घेऊ शकता, गतीचा अर्थ गंतव्य देखील घेऊ शकता. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांनी जे सांगितलं, तुका म्हणे येणे जाणे नाही आता राहिलो अनंताची पायी तो विचार. जिथे आता जाणं येणं नाही, काही प्राप्तव्य नाही, काही त्याज्य नाही, कोणत्या कर्मफळाचा उपभोग घेणं नाही, कर्मांचा परिपाक किंवा कर्म संपल्यामुळे पुण्यपापाची वृद्धी क्षय यांमुळे इतर लोकांमध्ये जाणं नाही, पुन्हा पृथ्वी लोकावर येणं नाही, अशा त्या लक्ष्य अलक्ष्य गतीचा त्याग करून, पापपुण्यांचा त्याग करून जो केवळ आत्मरूपाने स्थित राहतो असा ब्रह्मज्ञानी जो आहे, ब्रह्मज्ञानांमध्ये जो श्रेष्ठ आहे तो ब्रह्मविद ब्रह्मैव भवती. ब्रह्मज्ञानांमध्ये श्रेष्ठ, ब्रह्मवेत्ता म्हणजे श्रेष्ठ. ब्रह्मविदुत्तमः हे जे म्हटलं ते ब्रह्मविद्वर ब्रह्मविद्वरीयान यांच्याकडे लागतं. तात्पर्य त्याला प्रारब्ध नाही, काहीही कोणताही कर्माचा बंध राहिलेला नाही, प्रारब्धाचे भोग देखील याला नाहीत. असा तो ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थित झालेला जो आहे तो स्वतः साक्षात शिव आहे. ब्रह्मविद ब्रह्मैव भवती, ब्रह्मविद हा स्वतःच ब्रह्म असतो.
अतिकल्याण रूपत्वात नित्यकल्याण संश्रयात स्मर्तॄणां वरदत्वाच्च ब्रह्मतन्मंगलम परम ब्रह्मतन्मंगलम विदुः. परब्रह्माचं एक नाव मंगल आहे आणि मंगल म्हणजे काय, जे शिव आहे ते मंगल आहे. शिव हे परब्रह्माचंच एक नाव आहे आणि त्याचं व्यक्त रूप हे कैलासाधिपती शिवाच्या रूपाने प्रकट झालेलं आहे. त्यामुळे इथे शिव या शब्दाचा अर्थ ते ब्रह्म आहे, तो स्वतः साक्षात ब्रह्म आहे. आत्मस्वरूपाच्या व्यतिरिक्त ज्याला अन्य कोणत्याही पदार्थाचं ज्ञान होत नाही, विदित विदिताभ्याम अन्यत हा जो विचार केला होता तो देखील, जो विदित आणि अविदित, ज्ञात आणि अज्ञात, जे प्रत्यक्ष आहे इंद्रियांनी जाणलं जातं आणि जे इंद्रियांना ज्याचं ज्ञान होत नाही असं, त्यामध्ये संपूर्ण हे जग, हा संपूर्ण संसार आला, त्याच्या पलीकडे जे आत्मस्वरूपाने स्थित राहिलेला आहे तो स्वतः ब्रह्मच आहे असं आचार्य सांगतायत. पुढे आता आचार्य म्हणतायत, जीवन्नेव सदा मुक्तः कृतार्थो ब्रह्मवित्तमः उपाधिनाशात् ब्रह्मैव सन् ब्रह्माप्येति निर्द्वयम्. म्हणतायत ब्रह्मवित्तमः जीवन एव सदा मुक्तः, ब्रह्मविद वरिष्ठ जो आहे तो जीवन एव जिवंत असून देखील सदा मुक्तः नित्यमुक्त आहे, कृतार्थ कृतार्थ आहे. उपाधिनाशात ब्रह्म एव सन, उपाधिनाशामुळे ब्रह्म असून देखील निर्द्वयम ब्रह्म अप्येती, निर्द्वय अद्वय ब्रह्माला प्राप्त करतो. आचार्य म्हणतायत ब्रह्मविद वरिष्ठ जो आहे तो जिवंत असताना देखील नित्यमुक्त आहे. जीवन एव, मूढदृष्टीने लौकिक दृष्टीने तो जिवंत आहे असं वाटून देखील स्वतः प्रत्यक्षात नित्यमुक्त आहे, कृतार्थ आहे. तो जिवंत आहे मूढ लौकिक दृष्टी आहे. मूढ लोक त्याला जिवंत म्हणतात कारण त्याचं शरीर हालचाल करताना दिसतं, नाहीतर त्याला जिवंत म्हणण्याचं दुसरं काही कारण नाही. कारण जीवती कोणासाठी आहे? जो प्राणन करतो, ज्याचा या शरीराशी अध्यासात्मक तादात्म्य संबंध आहे असा.
असा तो जो पुरुष आहे, ब्रह्मवेत्ता महात्मा आहे, तो जीवितावस्थेमध्ये असून देखील, म्हणजेच अजूनही प्रारब्धामुळे असलेला त्याचा त्या शरीराचा प्राणांचा असणारा तो जो संबंध आहे तो अजून जो प्रारब्धामुळे आहे तेवढा राहिलेला आहे म्हणून तो जीवती. तसा जो जीवितावस्थेमध्ये असलेला तो ब्रह्मवेत्ता महात्मा आहे तो प्रत्यक्षात मुक्त आहे. मुक्त आहे म्हणजे त्याला कोणताही बंध राहिलेला नाही, त्याचा आता या शरीराशीच काय तर कोणत्याही पदार्थाशी असलेला अध्यासिक संबंध राहिलेला नाही, सगळं काही आता नष्ट झालेलं आहे. असा तो महात्मा प्रारब्ध क्षीण होईपर्यंत या शरीरामध्ये राहतो आणि शरीरापी उपाधिनाशात, पुढे म्हटलं शरीररूपी उपाधीचा नाश झाला असता, नाशात शरीररूपी उपाधी नष्ट झाली असता ब्रह्माप्येति निर्द्वयम, अद्वितीय ब्रह्मस्वरूपाला प्राप्त होतो, म्हणजेच विदेह मुक्तीला प्राप्त होतो. हे आता उदाहरणाद्वारे आचार्य समजावतायत. आचार्य म्हणतायत, शैलूषो वेश सद्भावात शैलूषो वेश सद्भावा भावयोश्च यथा पुमान तथैव ब्रह्मविच्छ्रेष्ठः सदा ब्रह्मैव नापरः. शैलूषः, शैलूष एखादा नट, अभिनेता, बहुरूपी, वेश सद्भावा भावयोः च, वेशभूषेच्या भावाभाव सद्भावाभावयोः, भाव आणि अभावामुळे मध्ये, अस्तित्वामध्ये किंवा नाशामध्ये किंवा म्हणजे उपाधी असण्यात आणि नसण्याने पुरुषच असतो. यथा पुमान, जसा तो पुरुषच असतो, तथा ब्रह्मविद श्रेष्ठ सदा ब्रह्म एव नापरः, त्याचप्रमाणे ब्रह्मज्ञानी जो आहे तो नित्य ब्रह्मच आहे, अन्य काही नाही. सरलार्थ एवढाच आहे, जसा नट वेशभूषा करणारा तो बहुरूपी, नेहमी तो अभिनय करणारा पुरुषच असतो. पुरुष म्हणजे व्यक्तिविशेष असतो, मग स्त्री असेल नाही तर पुरुष असेल.
इतर कोणी नसतो. त्याचप्रमाणे हा ब्रह्मवेत्ता महात्मा ब्रह्मवित ब्रह्मच असतो, अन्य काही नाही. अन्य काही हा आपल्या बुद्धीचा किंवा आपल्या अज्ञानाचा परिणाम आहे, आपल्या जीवाच्या बुद्धीचा, आपल्या दृष्टीचा परिणाम आहे. प्रत्यक्षात ब्रह्मज्ञानी महात्मा स्वतः ब्रह्मच आहे. सरळ अर्थ असा आहे, दृष्टांत एवढाच आहे की जसा एखादा अभिनेता, नट, बहुरूपी, बहुरूपी हा शब्द अत्यंत योग्य, कारण तो त्या छोट्याशा काळामध्ये, छोट्याशा त्या वेळात, अल्पकालामध्ये अनेक वेशभूषा धारण करतो, अनेक वेश धारण करतो आणि आपल्यासमोर येतो. त्याप्रमाणे तो वेगवेगळे वेश धारण करून आपल्यासमोर येतो. तो जे वेश धारण करून येतो त्याप्रमाणे तो आविर्भाव करतो आणि ते आविर्भाव पाहून त्याला लोक टाळ्या वाजवतात, त्याचं कौतुक करतात. जो काही आविर्भाव, जो काही वेश त्याने धारण केलेला आहे तोच तो आहे असं त्यांना वाटतं. परंतु हे तसं नाही. प्रत्यक्षात तो अभिनय करणारा जो कोणी आहे तोच तो असतो. तो बहुरूपी तो पुरुषच असतो, बाकी कोणी नसतो. जे काही आविर्भाव आहेत, जे काही वेश आहेत त्याने धारण केलेले, त्या वेशांमध्ये त्याला पाहणं हा पाहणाऱ्यांच्या दृष्टीचा दोष असतो. त्याचप्रमाणे ब्रह्मवेत्ता महात्मा आहे, त्याला आत्ता आपण जीवती, तो जिवंत आहे, मेल्यानंतर आता तो विदेहमुक्त होईल, हे सगळं आपण जे म्हणतोय तो आपल्या पाहणाऱ्याच्या दृष्टीचा परिणाम आहे. प्रत्यक्षात तो ब्रह्मच आहे. परंतु तरी देखील पाहणाऱ्यांच्या दृष्टीने विचार केला, त्या दृष्टीने पाहत असताना एवढंच फक्त आहे की आत्ता प्रारब्ध असेपर्यंत, या देहात असेपर्यंत तो जिवंत आहे आणि प्रारब्धाचा नाश झाला असता, आता उपाधीचा संबंध त्या प्रारब्धामुळे असलेला संपला असता तो विदेह मुक्तीला प्राप्त होईल. पुढे आता 557.
यत्र कापि विशीर्णः सत्पर्णमिव तरोर्वपुः पतनात् ब्रह्मीभूतस्य यतेः प्रागेव हि तच्चिन्तनाग्निना दग्धम्. तरोः विशीर्णं सत्पर्णमिव, एखाद्या वृक्षाच्या, तरोः झाडाच्या, विशीर्णं पर्णमिव सत्पर्णमिव, विशीर्ण जे आता वाळलेलं आहे असं एखादं पान, झाडाच्या वाळलेल्या पानाप्रमाणे, ब्रह्मीभूतस्य यतेः वपुः, ब्रह्मीभूत झालेल्या, ब्रह्मस्वरूपाला प्राप्त झालेल्या यती संन्यासी, त्या ब्रह्मज्ञानी महात्म्याचं जे शरीर आहे ते यत्र क्वापि पतेत, जिथे कुठे पडेल, पतनात प्रागेव, त्या पडण्याच्या पूर्वीच, तत् चिंतनाग्निना दग्धम, ते ज्ञानरूपी अग्नीने दग्ध झालेलं आहे. इथे निर्देश एवढाच आहे, ते शरीर कुठेही पडलं तरी देखील ते कुठे पडलं, त्याच्यावरती संस्कार झाले की नाही याचा परिणाम त्या ब्रह्मज्ञानी महात्म्यावर होत नाही. वाळलेलं जे पान आहे ते कुठेही पडून देत, त्या पडण्याचा आणि झाडाशी काही संबंध नसतो, काही राहत नाही. तो स्वतःहूनच, ते शरीर जे ते स्वतःहूनच खाली पडतं, त्याचा वृक्षाशी काही संबंध राहत नाही. ते कुठेही पडू दे, मग ते खालती शेणात पडू दे, पाण्यात पडू दे, गंगेच्या प्रवाहात पडू दे, अथवा त्याच्यावरती कोणाचा पाय पडू दे, त्याचा वृक्षाशी काही संबंध राहत नाही, त्याचा वृक्षावरती काही परिणाम होत नाही. त्याचप्रमाणे हा ब्रह्मज्ञानी महात्मा जो आहे, जो ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर झालेला आहे, असा त्याचं शरीर पडलं असता, होतं एवढंच, त्याच्या त्या शरीर पडण्याचा त्याच्या गतानुगतीवरती पुढचं जे काही आता त्याला शरीर प्राप्त होणार आहे किंवा पुढे काय होणार आहे याच्यावरती कोणताही परिणाम होत नाही. अन्य एका ग्रंथामध्ये हाच संदर्भ देताना आचार्यांनी म्हटलंय, तनुं त्यजतु वा काश्यां श्वपचस्य गृहेऽथवा ज्ञानसंप्राप्ती समये मुक्तोसौ विगताशयः.
काश्याम तन्नुम त्यजतु स्वपचस्य गृहे अथवा, त्याचं शरीर कुठेही पडू दे, काशीमध्ये पडू दे अथवा एखाद्या चांडाळाच्या घरी पडू दे, म्हणजे हीन, अत्यंत धर्महीन पुरुषाच्या ठिकाणी पडू दे, पाप्याच्या घरात पडू दे, त्याचा परिणाम काही होत नाही. धर्माच्या नुसार आपल्याकडे जी मान्यता आहे की ज्यामध्ये काशीमध्ये मृत्यू आला तर त्याला मोक्ष प्राप्त होतो. आता यामध्ये असणारे जे काही विकल्प आहेत किंवा त्यामधले जे हिडन क्लॉजेस म्हणतो आपण ज्याला, तो स्वतंत्र विषय आहे. परंतु त्या दृष्टीने कोणताही बंध ब्रह्मज्ञानी महात्म्याला असत नाही. एवढाच काय तो इथे विचार आहे. अजून आचार्य विचार सांगणार आहेत, परंतु तो विचार पुढील पाठात पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.